नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. माझ्या समवेत आहेत भाजपा जिल्हा सातारा समन्वयक, त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचे खरे तर प्रमुख शिलेदारांपैकी एक महत्त्वाचा शिलेदार की जो कायमच त्यांच्यासोबत असतो. आणि या अनुषंगानं सुनील तात्या काटकरांशी आपण गुरुच्या गप्पांमध्ये विशेषतः श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संवाद साधणार आहोत. प्रथमतः तात्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्याला दिला त्याबद्दल तात्यांचं पहिलं मनापासून स्वागत करूयात. तात्या नमस्कार.
नमस्ते.
तात्या मला सांगा की प्रामुख्यानं तुम्ही महाराजांसोबत कायमच, पण माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की लोकसभा आणि विधानसभेच्या अनुषंगानं तुम्ही एका कार्यक्रमात म्हणाला होतात की उदयनराजे किंगमेकर ठरले होते.
आत्ता तसं बघितलं गेलं तर एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा निकाल तुम्ही बघितला असेल आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा पहिल्यापासून असलेला बालेकिल्ला तो उदयनराजांच्या रूपानं कमळ या चिन्हावर प्रथमच भाजपचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला आणि ते केवळ आणि केवळ होऊ शकलं ते म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयन महाराज उमेदवार असल्यामुळंच.
हो, बरोबर.
आज एकंदरीत बघता लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं छत्रपती उदयन महाराजांनी आणि आम्ही त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं रणनीती आखली होती त्या रणनीती पूर्णपणे आम्ही यशस्वी ठरलो.
हम्म
विको विरोधकांच्या जवळ कसलेही मुद्दे नव्हते, केवळ म्हणजे महाराजांच्याबद्दल वेगळ्या वेगळ्या अफवा उठवायचं आणि त्यावेळेला तेवढंच राजकारण करून मतदान खेचून आणण्याचा केविलवाणी प्रयत्न केला. परंतु भारतीय जनता पार्टीचे सर्व शिलेदार, सर्व म्हणजे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते, त्याचबरोबर महायुती घटक पक्षातील मग उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील त्यांची शिवसेना, त्याचबरोबर आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांची राष्ट्रवादी, हे सगळे सगळे मिळून ताकदीनं आणि इतर सर्व घटक पक्ष, मग आर पी आयचा रामदास आठवल्यांचा गट असेल, जोगेंद्र कवाडे साहेबांचा गट असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना जी सदाभाऊ खोतांची आहे आणि अन्य इतर जे घटक पक्ष आहेत त्या सर्व घटक पक्षांनी छत्रपती उदयन महाराजांचं महत्त्वाचं एक काम त्यांनी केलं किंवा छत्रपती शिवरायांच्या
हम्म बरोबर.
वंशज म्हणून ज्या वेळेला शिवरायांनी सगळी अठरा पगड जातीची लोकं एकत्र घेऊन राज्यकारभार केला किंवा सगळ्या लढाया अटकेपार त्यांनी पार केल्या, त्याच पद्धतीनं उदयन महाराजसुद्धा सामान्यातला सामान्य म्हणजे कुठल्याही जात धर्म त्यांनी कधी बघितला नाही.
एकत्र घ्या. हम्म.
आता तुम्ही पाहिलं त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व प्रमुख शिलेदार असतील किंवा प्रमुख कार्यकर्ते असतील, सर्व जाती धर्मातली सगळी लोक आहेत.
बरोबर आहे. सगळ्यांचे मूठ बांधण्याचं काम काय
असे मूठ बांधण्याचं काम त्यांनी केलं आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं पायाला भिंगरी लावून संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ काय काय वेळेला काही ठिकाणी डबल डबल जाण्याचा योग आम्हाला हे सगळा मतदारसंघ पिंजून काढला.
हम्म हम्म. पिंजून काढ.
म्हणजे तिकीट डिक्लेअर व्हायच्या आधीच किंबहुना आम्ही सगळा भाग आणि लोकांच्यापर्यंत पोचण्याचं काम केलं. विरोधकांची तिकीट कधी डिक्लेअर झाली तुम्हाला माहीत आहे, कारण उमेदवार नक्की कोण द्यायचा हा प्रश्न समोरच्या विरोधकांच्यावर होता.
बरोबर.
परंतु छत्रपती उदयन महाराजांनी ज्या पद्धतीनं लोकांच्यावर प्रेम केलं भरभरून, तेच प्रेम जनतेनं सुद्धा महाराजांना मतदानाच्या स्वरूपात दाखवून दिलं.
हम्म.
आज एकूण महाराष्ट्राचं चित्र बघितलं गेलं लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, दिग्गजांना पराभवाला सामोरं जावं लागलं. सातारासारखा बालेकिल्ला असून सुद्धा केवळ आणि केवळ उदयनराजे असल्यामुळंच भारतीय जनता पार्टीच्या रूपानं कमळ या ठिकाणी फुललं गेलं. त्याच्या मागचं कारणही तेवढंच आहे. तर सर्व ताकदीनिशी पक्षाचं तर काम तळागाळापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत आहे, पण महायुतीतल्या सर्व घटक पक्ष पक्षातल्या लोकांनी एकसंघ काम क केलं गेलं, त्याचं फलित म्हणून उदयन महाराजांचा मोठा विजय झाला. आणि तो तुम्ही नंतर बोलला की मग विधानसभेच्या निवडणुकीचं काय, आणि निश्चितपणानं मी ठामपणे सांगू शकतो की लोकसभेमध्ये ज्या पद्धतीच्या पद्धतीनं प्रत्येक विधानसभा वाईज महाराजांचे शिलेदार समन्वयक म्हणून त्या ठिकाणी नेमण्यात आले होते.
हो, मी तेच. हं. हं. हो हो बरोबर.
भारतीय जनता पार्टी आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ज्या संघटनेतील शेवटच्या घटकापर्यंतच्या रचना आहेत त्या सगळ्या रचनेतल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. त्याचबरोबर महायुती घटक पक्षातील सगळी लोक, ह्या सगळ्यांचा संगम इतका चांगल्या पद्धतीनं झाला. आणि विधानसभेचे प्रमुख असतील भारतीय जनता पार्टीचे, उदाहरणार्थ गेलं तर इकडं कोरेगाव विधानसभामध्ये आमदार महेशदादा शिंदे असतील, कराड उत्तरमध्ये मनोजदादा घोरपडे असतील, दक्षिणमध्ये आमचे अतुलबाबा भोसले असतील आणि पाटणमध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई असतील, इकडं मकरंद आबा पाटील असतील.
पाटील
आणि त्याचबरोबर खास जी निर्णायक भूमिका कोणी घ्यायला पाहिजे होती ती ज्यांनी घेतली ते श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, शिवेंद्र सिंहराजे भोसले. त्यांनी जो ज्या पद्धतीनं महाराजांशी आणि त्यांची जी एकरूपता झाली आणि ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केला सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये, त्यामध्ये त्यांनी पायाला भिंगरी लावून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलं.
खरंच हो,
आणि या सगळ्या गोष्टीचं फलित म्हणून ज्या ज्या लोकांनी, घटक पक्षातल्या लोकांनी, प्रमुखांनी तिथल्या तिथल्या काम केलं त्यांना अनायशी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर झाला.
फायदा. तात्या, मला तेच म्हणायचं की जिल्ह्याच्या दृष्टीनं खरं तर हा ऐतिहासिक क्षणच म्हणावा लागेल. इतका मोठा म्हणजे तुम्ही सर्व मंडळींनी घेतलेला निर्णय आणि खरंच तुम्ही ज्या म्हणालात की उदयनराजे किंगमेकर कसे ठरले, तर त्याचं हे खरं तर मूर्तिमंत उदाहरण आहे. कारण की सातारा जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीनं पाच कॅबिनेट मंत्रीपद मिळण्याचा म्हणजे इतिहास हा खरं तर राजधानी साताऱ्यामध्ये घडला आणि याचं साक्षीदार खऱ्या अर्थानं तुम्हाला पण होता आलं. काय काय सांगाल त्या आठवणी अनुषंगाने किंवा तो क्षण कसे होते तुमच्यासाठी?
आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पायाला भिंगरी उदयनराजांनी लावली होती, माझ्या शिलेदारांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये मला जी साथ दिली ती त्यांच्या नजरेत पूर्णपणे बसलेली होती. आणि महाराजांनी एकच ठरवलं होतं, ज्या वेळेला यांच्या विधानसभा लागतील त्यावेळेला जेवढे लोकसभेला तर पळालेच, किंबहुना त्याही पेक्षा पायाला भिंगरी लावून प्रत्येक विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आढावा घेऊन ते सगळे मतदारसंघ लोकसभेच्या मतदारसंघातले पिंजून काढत होते. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातले दोन मतदारसंघ येतात, एक आमच्या जयकुमार गोरेभाऊंचा मान मतदारसंघ आणि आत्ता जे सचिन पाटील म्हणून निवडून आले फलटण विधानसभा मतदारसंघात, याही ठिकाणी महाराजांनी लक्ष घालून फोनवर संपर्क साधून लोकांशी महायुतीला मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलं होतं. आणि प्रत्येक लोकसभेच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक जी त्यांनी काही रणनीती आखली होती, मला आठवतंय आमचं जागरण पहाटे चार पाच वाजेपर्यंत असायचं.
हम्म हां
म्हणजे महाराज आमच्याकडून सगळ्या समन्वयकाच्या माध्यमातून फीडबॅक घ्यायचे नेमकं कुठल्या विधानसभेमध्ये काय केलं पाहिजे, नेमकी दुरुस्ती काय झाली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करून आढावा घेत होते आणि तेवढीच दुरुस्ती आणि नेमकं काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी बसून ते करत होते आणि त्याचा साक्षीदार मी आहे.
हो.
मग मला निश्चितपणे वाटतं आणि मला वाटण्यापेक्षा लोकांना किंवा जे उमेदवार निवडून आले त्यांना सुद्धा वाटतं की महाराजांनी जी भूमिका घेतली ती निर्णायक आणि योग्य पद्धतीने घेतली, त्यामुळं त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर तर झालाच, पण त्याचबरोबर उच्चांकी मतदानाने तुम्ही बघितलं शे आदरणीय शिवेंद्र बाबा तर ज्या पद्धतीने त्यांनी पायाला भिंगरी महाराजांच्या इलेक्शनला लावली, त्याच ताकदीनं महाराज सुद्धा त्यांच्यासाठी पळून आम्ही सगळ्या शिलेदारांनी, मग शिवेंद्र राजेंचे मावळे असतील आमचे, म्हणजे सगळे आता आम्ही एक संघ एकरूप आहोत.
हो. सगळे एक संघ आहे.
आणि त्यावेळेला जी आम्ही सगळे एकत्रित संघटितपणे आम्ही सगळ्यांनी विधानसभेचं कामकाज केल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकानं उच्चांकी शिवेंद्र बाबा निवडून आले. आणि त्याचंच फलित म्हणून आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आटीच्या आटी विधानसभा महायुतीच्या आल्यामुळं आणि तसं पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसांचं विशेष करून उदयन महाराजांचं प्रेम आपण पाहिलंच असेल.
होय.
त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री आपल्या दरेगावचे आहेत आणि माननीय अजितदादा पवार साहेबसुद्धा तसे मूळ बघायला गेले तर नांदवळ म्हणून पवार, हे ही माणसं सगळी सातारा जिल्ह्यातील.
दरे नांदवळ सातारा.
त्यामुळं मला वाटते मंत्रिमंडळात स्थान देताना सुद्धा प्रत्येकानं प्रत्येकाच्या वाट्याला आल्यानंतर भरभरून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला.
होय.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शिवेंद्रराजे आणि जयाभाऊ गोऱ्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. नुसती संधी दिली नाही तर राज्याच्या मंत्रिमंडळातली दोन जी जबाबदारीची खाती आहेत, बांध बांधकाम खातं आणि ग्रामीण विकास, दोन्ही खाती महत्त्वाची, ती दोघांना दिली.
महत्वाची खाती ग्रामविकास आणि ग्रामविकास महत्वाची.
त्याचबरोबर आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाईंना तर एकनाथराव शिंदे साहेबांनी आता नवीन जबाबदारी दिली, पर्यटन, त्याचबरोबर खनिज कर्म अशा पद्धतीचे आणि पालकमंत्री म्हणून.
पर्यटन. हम्म.
आणि मकरंद आबांना सुद्धा पुनर्वसनाचा तसं बघायला गेलं तर जिल्ह्यातला पुनर्वसनाचा प्रश्न कित्येक दिवसापासून प्रलंबित आहे, पण मला खात्री आहे मकरंद आबा ह्या वेळेला लक्ष घालून जिल्ह्यातले मला वाटते पुनर्वसनाचे प्रश्न तर निकाली निघायला काय अडचण नाही.
प्रलंबित आहे. निश्चित.
आणि ज्या पद्धतीनं जनतेनं भरभरून महायुतीला मतदान केलं त्याच पद्धतीनं आदरणीय अतुल बाबा असतील, त्यांच्या भेटीगाठी असतील किंवा त्यांचा जो कामाचा सपाटा लावला, मनोज दादाही त्याच पद्धतीने, सचिन पाटील सुद्धा सामान्य कार्यकर्त्यांच्या घरापर्यंत पोचण्याचं काम करतात. ही सगळी मंडळी आहेत ना, म्हणजे गप बसलेली नाही. आज कामात कामातनं लोकांच्या तळमळीनं पेटून उठले आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं कामकाज आता महायुतीच्या माध्यमातून चालू आहे.
म्हणजे महा
त्यामुळं श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना सुद्धा त्याचा अभिमान वाटतो आणि त्यांचं एकच स्वप्न आहे की सातारा जिल्हा हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. एम I D C सातारामध्ये चांगले उद्योग आले पाहिजे. आता म्हसवडला नवीन एम I D C होती, शिरवळला मोठी एम I D C आहे, सातारमध्ये सुद्धा एक दोन चांगले प्रोजेक्ट आणले. तर मला वाटते जिल्ह्याचा जो खास करून मुख्य जो प्रश्न आहे आणि अत्यंत जिव्हाळ्याचा, कित्येक तरुण आपले वेल क्वालिफाईड चांगल्या चांगले त्यांनी पदव्या संपादन केल्या, त्या त्यानुसार त्यांना त्या ठिकाणी नोकरी उपलब्ध होऊन जाईल.
खास हम्म.
उरला सुरला प्रश्न सिंचनाचा आहे.
हम्म.
सिंचनाचा सुद्धा आता सगळे हातात हात घालून प्रत्येक ठिकाणी पाणी पोचलं पाहिजे, चांगल्या पद्धतीचा आमच्या शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. अशा पद्धतीची कामकाज इथून पुढच्या कालावधीमध्ये होतील याची मला खात्री आहे.
तात्या तात्या खऱ्या अर्थानं ज्यावेळेस महाराजांसमोर एक पेच प्रसंग उभा राहिला होता की जेणेकरून त्यांचा पराभव झाल्यानंतर भाजपने त्यांना आपल्याकडे या अशी अटकळ बांधली होती आणि त्यानंतर त्यांचा उचित सन्मान केला होता. त्या निर्णयानंतर आज हे भव्य दिव्य यशापर्यंत, म्हणजे त्यांच्या पराभवाचा त्यांनी उट्टा काढलाच, पण त्यानंतर मिळवलेलं घवघवीत यश आणि आज हा राजधानी साताऱ्यातला ऐतिहासिक क्षण जो संपूर्ण राज्यामध्ये आज पाहिलं जातं की हा काही की चमत्कार झालेला आहे आणि हे इतकं कसं सहज शक्य, म्हणजे ही खूप अवघड गोष्ट होती खरं तर.
तसं पाहायला गेलं तर जो महाराजांनी निर्णय घेतला होता विकासाचा, सातारचा विकास झाला पाहिजे याचा ध्यास घेऊन महाराजांनी तो म्हणजे आश्चर्य कोणालाही वाटेल अशा पद्धतीचा तो निर्णय होता.
हो, खरं आहे.
त्यांनी राजीनामा दिला आणि नंतर पराभवाला सामोरं जावं लागलं. जी खंत आहे ते सामान्य कार्यकर्त्यापासून महाराष्ट्रातल्या आम जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या आणि छत्रपती शिवरायांचे थेट वंशज उदयन महाराजांच्यावर जो त्यांचा जो आवाका बघता किंवा त्यांच्यावर प्रेम करणारी जी मंडळी ती सल प्रत्येकाच्या मनामध्ये पोचत होती.
हम्म.
आणि महाराज कधी बोलून दाखवत नसले तरी आम्ही त्यांच्याबरोबर के गेले कित्येक वर्ष काम करतो, त्यामुळं महाराजांना आम्ही जवळून ओळखतो आणि आम्ही त्या संधीची वाट बघत होतो की कधी एकदा निवडणूक लागतील लोकांच्या मधून, त्या निवडणुकीला सामोरं जाऊन परत त्याच थाटात त्याच डौलानं परत निवडून यायचं असं आमचा सगळ्यांचा मनोदय होता. आणि तो पूर्ण झाल्यावर महाराजांच्या मनात जो आनंद म्हणा किंवा त्यांना जो ते जे समाधान मिळाले आणि ते मला वाटते निश्चित जनतेच्या प्रेमामुळेच ते सगळे आम्ही यशस्वी ठरू शकलो, एवढं मात्र निश्चित.
तात्या, मला आता शेवटचं बोलायचं, कारण की वेळेचा हे पाहता, कारण की महाराजांच्या वाढदिवसा अनुषंगानं जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात विविध उपक्रम सुरू आहेत. मला शेवटचा एक प्रश्न सांगा की कायमच उदयनराजेंच्या संदर्भात सर्वसामान्य अगदी म्हणजे सर्वसामान्य लहान बा मुलांपासून बालकांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत त्यांच्या त्यांची क्रेज आहे किंवा त्यांच्याबद्दल त्यांना खूप हे वाटतं. तुम्ही त्यांच्या अगदी पहिल्यापासूनचे सहकारी आहात, तर तुम्ही काय सांगाल एक वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून किंवा उदयनराजे म्हणून नेमकं तुम्ही काय सांगाल त्यांच्याबाबत?
उदयनराजे म्हणून जर सांगायचं केलं तर छत्रपती म्हणून ते कधीच वावरले नाही.
हो.
सामान्यातल्या सामान्य म्हणजे त्याचा अनुभव तुम्हाला पत्रकार म्हणून तुम्हाला सुद्धा आला असेल, कारण एक दिलदार मनाचा राजा, एक मनापासून काय असेल ते बाय हार्ट लोकांप्रती असलेलं प्रेम आणि लोकांच्या मधलं दुःख त्यांना सहन होत नाही.
<laughs>
सगळी लोकं मोठी झाली पाहिजेत, सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यायाविरुद्ध असलेली चीड अशा पद्धतीचा खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज शोभतील असं काम त्यांच्याकडून होत असतं. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला म्हणजेच कधीच म्हणजे छत्रपती किंवा एखादा साधा आमदार झाला तर त्याच्याजवळ जायचं म्हणलं तरी लोक संकोचतात, परंतु उदयन महाराजांच्याकडं सहज शक्य एकदम लहान मुलांपासून म्हणजे महाराज जर असं कुठं चालले असले तर लहान मुलं बघा, म्हणजे मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिले.
हो हो.
आणि मग गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा कित्येक दिवस महाराजांच्यावर प्रेम करणारे ग्रामीण भागातले, शहरी भागातली जुनी जाणती सगळी लोक आहेत, ते आल्यानंतर त्यांना आलिंगन देऊन किंवा त्यांच्याविषयीची त्यांची नजरानजर झाल्यानंतर त्यांना जे प्रेम देतात ते बघितल्यानंतर एक हळव्या मनाचं दिलदार आहे राजा. म्हणजे दुसऱ्याला कधीही दुःख झालं तर त्या क्षणाची एक वेळ न दवडता त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी धावून जाणारा अशा पद्धतीचा हा सर्वगुण संपन्न असा नेता आहे. अशा या नेत्याला आमच्या उदयनराजे मित्र परिवाराच्या वतीने किंवा उदयनराजे मित्र समूहाच्या वतीने मनापासूनच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
हे होते सुनील तात्या काटकर. खरं तर तात्यांशी किती बोलावं आणि किती नाही असा विषय आहे. गुरुच्या गप्पांमध्ये त्यांनी खरं तर महत्त्वाचा वेळ दिलेला आहे. एवढ्या बिझी शेड्यूलमधून त्यांनी संवाद साधला आहे. याचा पुढचा भाग सुद्धा आपण नक्कीच तात्यांचा वेळ घेऊन नक्कीच करूयात, कारण की छत्रपती श्रीमंत खासदार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले हे असं व्यक्तिमत्व आहे की ते एवढ्या कुठल्याही मर्यादेमध्ये सीमितच होऊ शकत नाही. मात्र त्यांच्या या संपूर्ण कार्यकाळामध्ये त्यांच्या वाटचालीमध्ये एक त्यांच्यासोबत कायमच खांद्याला खांदा लावून निष्ठेनं काम करणार आहे त्यांच्यातला एक महत्त्वाचा शिलेदार आणि एकूणच सर्वांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची जी प्रमुख भूमिका आहे ती तंतोतंत पालन करताना सगळ्यांना जे मागाशीच तात्यांनी सांगितलं की एकूणच झालेल्या राज्यामधील अनाकलनीय निकालामध्ये सातारा जिल्ह्याची कायमस्वरूपी एक ऐतिहासिक नोंद करण्याचं जे काम करण्यात आलेलं आहे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि या सर्व वाटचालीचे साक्षीदार असलेले सुनील तात्या काटकर यांच्याशी खरं तर गुरुच्या गप्पांनी महाराजांच्या वाढदिवसानिमित्त संवाद साधला. तात्यांनी दिलेल्या वेळाबद्दल आणि पुढच्या भागाच्या संदर्भात मी त्यांना निश्चितच आत्ताच विनंती करतो. या कार्यक्रमाबद्दल तात्या तुमचं मनापासून आभार.